Babri Masjid, भगवान राम, Shri Ram, Rath Yatra, Carseva आणि विध्वंसानंतरची हिंसा याविषयीची माहिती NCERT पुस्तकातून काढून टाकण्यात आली आहे. देशातील सर्वोच्च शिक्षण संस्थेनं बारावीच्या राज्यशास्त्राच्या पुस्तकातून हे शब्द काढून टाकलेत. त्यासोबतच पुस्तकात बाबरी मशीद या नावाऐवजी तीन घुमट रचना आणि अयोध्या वाद या नावानं अयोध्या विषय शिकवला जाणार आहे. चार पानांचा विषयही दोन पानांचा करण्यात आलाय. बाबरी मशीद विध्वंस किंवा त्यानंतर झालेल्या जातीय हिंसाचाराचा संदर्भ का काढला गेला या प्रश्नावर NCERT चे संचालक दिनेश प्रसाद सकलानी यांनी उत्तर दिले. त्यांनी शाळेत दंगली का शिकवायच्या, आम्हाला सकारात्मक नागरिक घडवायचेत, हिंसक आणि निराशाजनक लोक नाही असं सांगितलंय.
जो भी कुछ भी कर रहे हैं वो जो सही है और यथार्थ है। उस यथार्थ को नकार करके कुछ नहीं कहा जा सकता और जो यथार्थ है उसी को लेकर और उसी के संदर्भ में यह पुस्तक प्रमाणित होगी।
बाबरी Rath Yatra आणि हिंसक आंदोलनाची माहिती जी आहे ती आता NCERT च्या पुस्तकातून काढून टाकण्यात आलेली आहे. चार पानाऐवजी दोन पानांचाच हा आता अभ्यासक्रम असणार आहे. आम्हाला मुलांना सकारात्मक ते शिकवायचं आहे असं म्हणत NCERT च्या संचालकांनी याविषयीचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. मात्र अर्थात यावरून आता राजकीय पडसाद उमटतील असं दिसतंय. तर या सगळ्या संदर्भात काही माहिती आपण जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर NCERT च्या अभ्यासक्रमात बदल करण्यात आलेला आहे. दंगलीबाबत शिकवायची गरज नाहीये असं म्हणत या बदलाचं समर्थन NCERT च्या संचालकांनी केलेलं आहे. बाबरी Rath Yatra, हिंसक आंदोलन याबाबतची माहिती काढून टाकण्यात आलेली आहे. अयोध्या वाद ऐवजी आता अयोध्या मुद्दा असं याला म्हटलं गेलेलं आहे आणि चार पानांऐवजी दोन पानातच हा सगळा प्रकरण संपवलं गेलेलं आहे. मात्र हा बदल जो आहे त्या संदर्भात आम्हाला मुलांना सकारात्मक ते शिकवायचंय, दंगलीबाबत शिकवण्याची गरज नाही असं म्हणत NCERT च्या संचालकांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. मात्र हे अशा प्रकारचे हे बदल करण्याचं प्रयोजन काय असा सवालच आता विचारला जातोय. तर आत्ताच आपण अयोध्येतल्या प्रतिक्रिया ऐकलेली होती. या सगळ्या संदर्भात आता राजकीय पडसाद काय उमटतायत याकडे लक्ष असेल.
Zee twenty-four Taas.